अत्यंत गनिमी काव्यानं तो पुतळा बसवला होता आणि त्या ढोंगी आहेत, सत्तेसाठी वाटल ते करणारे देशमुख आहेत ही गोष्ट. आणि त्या उसाचं खोडवं तीन टर्मच घेतो, तीन वेळेस, आणि चौथ्या वेळेला ते खोडवं काढून लुटलं, गोरगरिबाला लुटलं, ते बोर्डला बाल देशमुखांना, निष्क्रिय आमदारांना घरी बसवण्याची हीच एक संधी आहे. व्यंकट म्हणे सावध राहावे जनता, व्यंकट म्हणे सावध राहावे जनता, दारी येताच म्हणावे अर्चना ताई आता. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, रासपच्या लातूर विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार, उद्याच्या आमदार नव्हे तर महाराष्ट्रातल्या सरकारमधल्या होणाऱ्या मंत्री डॉक्टर archana tai patil chakurkarkar यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या या जाहीर सभेला उपस्थित असलेले आमचे स्नेही राष्ट्रवादी पक्षाचे महाराष्ट्राचे सरचिटणीस आदरणीय ॲडव्होकेट व्यंकटरावजी बेदरे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सचिनजी दाणे, या मंडळाचे अध्यक्ष आमचे मित्र प्रमोदजी गुडे, युवराजजी वंजारे, निर्मलाताई कांबळे, सुरेखा पाटील, घोडकेताई, रेखा टेंकाळे, पुष्पाताई भडीकर, आदरणीय सोनकांबळेजी आणि उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनी, भाषणाला उभं राहिल्याबरोबर मला फार जुनी आठवण झाली. युवराजजी वंजारे, निर्मलाताई कांबळे, सुरेखा पाटील, घोडकेताई, रेखा टेंकाळे, पुष्पाताई भडीकर, आदरणीय सोनकांबळेजी आणि उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनी, भाषणाला उभं राहिल्याबरोबर मला फार जुनी आठवण झाली. इथं आमचे मनोज मंगेश बिराजदार इथं आहेत, त्यांचे वडील अशोकराव बालवाड मुमले, मी आणि आणखीन तिघ चौघ, या चौघांनी पस्तीस वर्षापूर्वी या स्वामी विवेकानंदा चौकाचं नाव बदलून याला प्रियदर्शनी चौक करायचा घाट घातलेला होता. नव्हे, इथं प्रियदर्शनीचा पुतळा बसवायचा घाट घातलेला होता. परंतु पस्तीस वर्षापूर्वी रात्री दीड वाजता या चौकामध्ये स्वामी विवेकानंदाचा छोटा पुतळा आम्ही सर्वांनी बसवला. आज त्याचं मोठं स्वरूप इथं पाहतो आहे.
अत्यंत गनिमी काव्यानं तो पुतळा बसवला होता आणि त्याच गनिमी काव्यानं या निवडणुकीमध्ये आपल्याला अर्चनाताई पाटीलना आमदार करायचंय हे आपण सर्वांनी ठरवायचं आहे. बंधूंनो, या मतदारसंघातले काँग्रेसचे उमेदवार, ग्रामीण विधानसभा मतदारसंघातले काँग्रेसचे उमेदवार, या जिल्ह्यातले सहकार महर्षी म्हणून घेणारे दिलीपराव देशमुख, म्हणजे त्या दोन आमदाराची भगिनी, दिलीपरावांची कन्या आणि दिवंगत विलासरावजी देशमुख यांची पुतणी, या निवडणुकीमध्ये, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुणाचा प्रचार करते माहिती आहे का? गौरवी भोसले. कराडमध्ये त्यांचे पती अतुल बाबा भोसले हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. एकीकडे हे काँग्रेसचा प्रचार करतायत आणि तेच लोक कराडमधल्या संबंधित लोकांना भाजपाला मतदान करा म्हणून सांगतायत. म्हणजे किती ढोंगी आहेत, सत्तेसाठी वाटल ते करणारे देशमुख आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. गेली पंधरा वर्ष या मतदारसंघाचे प्रतिनिधी असलेले अमित देशमुख, इथं शेतकरी आहेत काही बसलेले, बरोबर आहे? आपण शेतामध्ये ऊस लावतो आणि त्या ऊसाचं खोडवं तीन टर्मच घेतो, तीन वेळेस, आणि चौथ्या वेळेला ते खोडवं काढून टाकतो. तसं या विधानसभा मतदारसंघाचं तीन टर्म आमदारपद भोगलेल्या अमित देशमुखांचं खोडवं काढून टाकून नवीन ऊस अर्चना ताईच्या रूपानं आपल्याला लावायचा आहे. जे निष्क्रिय आमदार म्हणून ज्यांची सगळ्या महाराष्ट्रात ओळख झालेली आहे. बंधूंनो, ही निवडणूक जनतेनं मनावर घेतलेली आहे. जिथं जाऊ तिथं लोक उत्स्फूर्त म्हणून सांगायला लागले. आपण गेलं की म्हणतात काय नाही हो, अर्चना ताईच आहे. म्हणजे जिथं जाऊ तिथं ते बोट लावेल तिथं गुदगुल्या म्हणतात ना, तसं ज्या घरात जाऊ त्या घरात गेल्याबरोबर ते सांगतायत, साहेब नुसतं कमळ आहे, नुसतं कमळ आहे. एक जणानं सांगितलं मगाशी की एकमत कार्यालयातून फोन येऊ लागला, तुम्ही येऊन तुमचं मतदान कार्ड दाखवा आणि दोन हजार रुपये घेऊन जावा.
जायला हरकत नाही. काय कष्टाचं देऊ लागेल का? अरे लुटलंय लुटलंय एवढं लुटलंय, शेतकऱ्याला लुटलं, गोरगरिबाला लुटलं. ते बोर्ड लागलेत बघा, चोवीसशे कोटीच्या योजना आणल्या. कुठं आहे? ह्या सगळ्या कोलांटुड्या मारणाऱ्या देशमुखांना त्यांची जागा दाखवण्याची हीच वेळ आहे. आणि म्हणून मतदार राजा जागा हो. निवडणूक ही एक नांदी आहे. मस्तवाल देशमुखांना, निष्क्रिय आमदारांना घरी बसवण्याची हीच एक संधी आहे. हे माळकरी महाराज समोर दिसायला लागले. मला त्यांना बघितल्याबरोबर एक अभंग आठवला आणि ती अभंगाची रचनाच मी आपल्याला सांगणार आहे. पंधरा वर्ष लातूरने सोसले वाईट, पंधरा वर्ष लातूरने सोसले वाईट, निवडणुकीत पैसे घेतल्याने. पंधरा वर्ष लातूरने सोसले वाईट, निवडणुकीत पैसे घेतल्याने. दारू मटण पैसे वाटणारे भडवे, पुन्हा हात जोडून गातील गोडवे. व्यंकट म्हणे सावध राहावे जनता, व्यंकट म्हणे सावध राहावे जनता, दारी येताच म्हणावे अर्चना ताई आता. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. बंधूंनो, भ्रष्टाचाराचा नाश करण्यासाठी, निष्क्रिय लोकप्रतिनिधीला घरी बसवण्यासाठी, जसं एखाद्या दैत्याचा नाश करायचा असेल, आपण सगळ्या माता भगिनी इथं आहात. जेव्हा जेव्हा दैत्य कुठला माजला त्या त्या वेळेला देवीनं अवतार घेतला आणि तो दैत्य संपवलेला आहे. लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा देवघरातली देवी अर्चना ताई या मतदारसंघामध्ये निवडणुकीला उभी आहे. हा निष्क्रिय आमदार आणि भ्रष्टाचारी आमदार त्याचा कार्यकाल संपवल्याशिवाय आता मतदारही थांबणार नाही, हा विश्वास निर्माण झालाय. काय सांगायचं, आज दुपारी एक जणाच्या घरी डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होता. आज दुपारी एका घरी डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होता. तो देवबापा म्हणू लागला त्या पोराला, ओटी वगैरे भरल्यानंतर तिलाही नाव घे म्हटलं, ह्यालाही नाव घे म्हटलं, नाव घ्या नाव घ्या.
तो म्हणू लागला, नाव घ्या नाव घ्या काय म्हणता, नाव घ्या नाव घ्या काय म्हणू लागला, नाव घेतो पण अगोदर कमळालाच मत देतो म्हणा तरच हिला माहेरला पाठवतो. त्या देवबापाला म्हणू लागले ते, कमळाला मत देतो म्हणा तरच बायकोला बाळंतपणाला पाठवतो. लोक उत्स्फूर्तपणे, लोकांना आता सांगायची गरज राहिलेली नाही. लोकांच्या मनात जे होतं ते या निवडणुकीमध्ये चित्र स्पष्ट होत आहे. ही विधानसभेची निवडणूक आहे. आमचे औशेकर म्हणतायत अजून एक अभंग सांगा, म्हणून त्यांच्यासाठी अभंग सांगतो अजून एक. विधानसभा निवडणूक आली आता, सावध व्हावे मतदार जनता. अर्चना देवी बैसवा सिंहासनी, मतदारास करील हो समाधानी. वाटती दारू पैसे मटणाचे धोंडे, वाटती दारू पैसे मटणाचे धोंडे. आता निवडणूक जसं जसं मतदानाचा दिवस जवळ येईल तेव्हा ही प्रक्रिया त्यांची सुरू होणार आहे. वाटती दारू पैसे मटणाचे धोंडे, मग बंद होती प्रगतीचे कवाडे. अर्चना देवी बैसवा सिंहासनी, मतदारास करील हो समाधानी. हात जोडून व्यंकट सांगे, हात जोडून व्यंकट सांगे, मतदारांनी व्हावे आता जागे. अर्चना देवी बैसवा सिंहासनी, मतदारास करील हो समाधानी. बंधूनो, तुम्ही अर्चना ताईकडे नुसतं बघितलं तरी आपल्याला लक्षात येतं, ज्या घरातली संस्कृती संस्काराची आहे त्यामुळे काय विनम्रता आहे. प्रत्येकाला हात जोडून बोलणं, आमदार कसा असावा त्याचं अत्यंत चांगलं उदाहरण हे अर्चनाताई असतील. आपल्या आमदाराला भेटायला जायला कितीकडे हे सगळं कोंडवाळ सोडून तोडून तिथपर्यंत जाणं शक्य नाही. आणि देशमुखाच्या गडीवर जाऊन हुजरेगिरी ज्यांना करायचीच सवय लागली आहे त्यांचा भाग वेगळा. परंतु ही निवडणूक स्वाभिमानाची निवडणूक आहे. स्वाभिमान टिकवण्यासाठी, तुमच्या माझ्यातला स्वत्व जाग करण्यासाठी ही निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. एखादा माणूस किती दुईतोंडी, आपण ते भांडूळ म्हणतो बघा, दुईतोंडी भांडूळ, आमदार अमित देशमुखांनी विधानसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कवर मोठ्या पुतळ्याची आवश्यकता आहे का, काय गरज आहे, शासनाने या संदर्भातला विचार करावा, अशा पद्धतीचं भाषण केलं. म्हणजे पुतळ्याला विरोध केला. तेच अमित देशमुख परवा प्रचाराच्या सभेमध्ये सांगायला लागले की या आंबेडकर पार्कवर पार्कवर पंचाहत्तर फूट उंचीचा पुतळा आमचं सरकार आल्यावर आम्ही बसू. म्हणजे किती दुईतोंडी बोलतो. एक जुना पिक्चर आहे बघा औसेकर, एकटा जीव सदाशिव म्हणून, त्याच्यामध्ये एक गाणं होतं, लबाड लांडगं ढोंग करते आणि निवडून येण्यासाठी वाटल ती सोंग करते. ती परिस्थिती अत्यंत दुहेरी भूमिका बोलणारे लोक, त्यांच्यापासून आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि सावध राहिलं पाहिजे. बंधूंनो, ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. याला कोणी जातीय रंग देईल, कोणी वेगवेगळे अफवा पसरवील. जसं लोकसभेमध्ये त्यांनी अफवा पसरवली की भाजपचं सरकार जर आलं तर संविधान बदलणार. संविधान कुणीही बदलू शकत नाही, ही अफवा पसरवली. आता सुद्धा तशाच वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जात आहेत. नवे मस्जिदीमधून फतवे निघतायत की हे सरकार आलं तर आपलं काही खरं नाही म्हणून. बंधूंनो, ही निवडणूकच खऱ्या अर्थानं देव, देश आणि धर्माचं रक्षण करणारी निवडणूक आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं स्वाभिमानी माणसाचा स्वाभिमान जागृत ठेवायचा असेल तर या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी लोकांचंच सरकार आलं पाहिजे. इथं बसलेल्या सगळ्या मायमावले आहेत, यांना पंधराशे रुपये मिळू लागले पण त्यांच्या पोटात कळा निघू लागल्या. एका बाजूला सांगते ही योजना खोटी आहे. योजना खोटी आहे का? तुमच्या खात्यात पैसे आले का नाही? तुमच्या म्हणजे लोकांच्या खात्यामध्ये शिंदे सरकार, फडणवीस सरकार, ajit pawar सरकारने घेतलेला या माय मावल्यासाठी, भगिनीसाठी घेतलेला हा निर्णय हा एवढा क्रांतिकारक निर्णय आहे. उद्याच सरकार आल्यावर या पंधराशे ते एकवीसशे रुपये होणार आहेत. आपण सगळेजण लक्षात ठेवा. काँग्रेसवाल्यांनी जिथं जिथं काही घोषणा केल्या त्या सगळ्या थोतांड आहे. अनेक ठिकाणी निवडणुकीपूर्वी घोषणा केल्या पण निवडणूक झाल्यावर पुढे काहीच नाही. नुसतंच खटाखट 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 योजना सांगायला खटाखट, प्रत्यक्षात लोकांना लाभ मिळत नाही. मगाशी तर या मलवाड्यांच्या मेडिकल दुकानात बसलो होतो.
ते मलवाडे म्हणाले, साहेब, शिंदे, पवार आणि फडणवीसाचं सरकार येण्यापूर्वी शेतातला डीपी जळाला तर पैसे दिल्यावर महिना महिना डीपी बसत नव्हता. मला सांगा, या सरकारनं निर्णय केला, कुठल्याही शेतातला आता डीपी जळाला, लाईट बदलाय असा प्रकार आता नाही आहे शिंदे सरकार आल्यापासून. आणि एवढंच नाही तर शेतकऱ्याच्या शेतामध्ये मोफत लाईट देण्याचा क्रांतिकारक निर्णय घेतला. या सरकारने अशा अनेक क्रांतिकारक निर्णय घेतले आणि म्हणून सामान्याच्या हिताची जोपासना करणारं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. तेच सरकार पुन्हा महाराष्ट्राच्या या गादीवर आलं पाहिजे आणि तुमच्या माझ्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवण्यासाठी आपण सर्वांनी कमळाच्या चित्रासमोरचं बटन दाबून आपण सर्वांनी अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना बहुमतानं विजयी करावं हे आव्हान करण्यासाठी मी इथं उभा आहे. बंधूंनो, शेवटी जाता जाता एकच सांगू, हजार रुपये, पाचशे रुपये, तुमची किंमत किती? पाचशे रुपये, हजार रुपये. दुपारी एक जणाच्या घरी गेलो होतो, ते बाहेर बांधलेलं कुत्रं होतं. मी म्हणलं, ते कुत्र्याला आवरा. नाही म्हणले, ते लई लाडका आहे. म्हणलं, केवढ्याच आहे? पंधरा हजार रुपये त्या कुत्र्याची किंमत. म्हणजे कुत्र्याची किंमत सुद्धा पंधरा हजार रुपये आहे. आणि तुम्ही स्वतःला जर पाचशे रुपयाला कोणी विकणार असेल तर त्याच्या एवढं दुर्दैव काही नाही. मी पैसे घ्यायला नका म्हणणार नाही, लक्ष्मीला कशाला नका, घ्या ना, ते आले तर घ्यायचं. परंतु खऱ्या अर्थानं या लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या घरातल्या लक्ष्मीचं स्वाभिमान जिवंत ठेवायचं असेल तर या मतदारसंघात उभी असलेली लक्ष्मी अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं एवढं आव्हान करून मी माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर व्यंकटजी बेदरे साहेब आपलं मार्गदर्शन व्यक्त करतील.
मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुका आता शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचतात. या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे, दोन हजार एकोणीसला आपण आघाडी बघितली, युती बघितली, पण यावेळच्या महाराष्ट्राच्या निवडणुका या महायुतीच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवल्या जात आहेत. आणि मग महाराष्ट्राच्या विकासाची गती कशी असेल, महाराष्ट्राचं पुढलं धोरण काय असेल आणि भारतामध्ये महाराष्ट्र हे जे एक अग्रगण्य राज्य आहे त्या राज्याला कुठं आपल्याला घेऊन जायचं आहे ही ठरवणारी ही निवडणूक आहे. आपण बघितलं असेल की महायुतीनं या वेळेला महायुतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून अत्यंत उच्च शिक्षित एका महिला उमेदवाराला उमेदवारी दिलेली आहे आणि त्या उमेदवार डॉक्टर archana tai patil chakurkarkar यांच्या प्रचाराच्या या सभेमध्ये विवेकानंद चौकामध्ये आपण जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. काही वेळामध्ये ते आपल्याकडे पोहोचतील. त्यापूर्वी या सभेचं संचलन आपण करतो आहोत. खरं म्हणजे पूर्व भागात होणारी ही पहिली सभा आहे आणि नेहमी आपण जर लातूरचा इतिहास काढून बघितला.